सर्वात आधी सर्व स्वामी भक्तांचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. चला तर मग वेळ न लावता अनुभवाला सुरुवात करूया. हा अनुभव साताऱ्यातील छोट्याशा गावात राहणाऱ्या ताईंचा आहे. चला तर मग ताईंच्या शब्दात सांगते. मी साताऱ्यातील एका छोट्याशा गावात राहते. मी आज तुमच्यासोबत मला चौदाव्या गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचा खूप मोठा माझा आयुष्यातील अनुभव सांगणार आहे. मी सुरुवातीला गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचायचे, पण मला काही फरक जाणवत नव्हता. नंतर काही दिवसांनी मला लक्षात आले की मी कुठेतरी चुकते, पण माझी चूक कुठे होते तरीही मला समजले नाही. नंतर काही दिवस असंच गेले. माझी चूक मला लक्षात आली, पण मी जी चूक केली ती तुम्ही सर्वांनी करू नये म्हणून तुम्हाला सेवेचे फळ मिळावे म्हणून मला वाटतं की माझा अनुभव मी सांगायलाच पाहिजे. जर तुम्हाला कोणतीही समस्या असो किंवा कोणतीही अडचण असो, मग ती पैशाशी संबंधित असो किंवा नवरा बायकोशी, सर्व अडचणींवर हा गुरुचरित्राचा चौदावा अध्याय खूप प्रभावी आहे. कारण असे म्हटले आहे, चौदाव्या अध्याय गुरुचरित्राचा आत्मा मानला गेलेला आहे. तुम्ही चौदाव्या अध्यायात वाचताना ते पुस्तक पहिले पाटावर ठेवून त्याला धूप दीप ओवाळायचे आणि मग तुम्हाला जी पण समस्या आहे ती बोलून पूर्ण होण्यासाठी संकल्प करायचा. नंतर तुम्ही संकल्प करून ही सेवा केली तर लवकर फरक जाणवेल. अध्याय पठण करताना खूप लक्षपूर्वक वाचाय वाचावेत. प्रत्येक ओळीमध्ये काय लिहिले आहे ते समजून घ्या. मन एकाग्र करून वाचा. मला स्वतःच्या घरात राहायला जायचे होते. मी स्वामींना बोलली होती की स्वामी, मला तुमच्या मठाच्या जवळ घर मिळवून द्या, मग मी ही सेवा करेन आणि ते माझं स्वप्न पूर्ण झाले. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.